गायकवाड, राहणार यमनेवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे मी काल तामलवाडी पोलीस स्टेशनला गेले होते. माझी शनिवारी भांडणं झाली होती, तर शनिवारीपासून 5 दिवस माझी दखल घेतली गेली नाही. तरी तरी मी दोन माझ्या नवऱ्याला मला माझं घर मोडलं होतं, एवढं बेदम मारलं होतं, तर त्यांनी माझं कसलीच दखल घेतली नाही. की धनगर समाजाच्या 4-5 माणसांनी इथं येऊन मारहाण केली, तरी त्यांनी मी जसं म्हणते तसं काल माझी अट्रॉसिटी दाखल केली नाही. त्यांनी न दाखल अट्रॉसिटी नाही दाखल केल्या नसल्यामुळं आज मला माझ्या नवऱ्याला, मला माझ्या घरच्याला एवढं मारले, माझ्या सासूला की बेदम मारले. माझा नवरा आज मला हेच कळना झालं की मरतंय का वाचतंय, असल्या परिस्थितीत आहे. तरी पण हे सलगर साहेबांनी मला तिथं उलटं बोलले, की ठाकूर साहेबासमोर उलटं बोलले की सलगर साहेब की ह्यांचं रोजचंच भांडण आहे. आज किती 2 तास मी बेशुद्ध होते, तरी सुद्धा त्यांनी त्या पोलीस पाटलाने ॲम्ब्युलन्स माघारी पाठवली, ॲम्ब्युलन्स गावापर्यंत येऊ दिली नाही. मला तसल्या पडत्या पावसामध्ये, तसल्या उघड्यावर पिकअपमध्ये माझ्या नवऱ्याला कशा अवस्थेमध्ये मला माझ्या नवऱ्याला घेऊन यावं लागलं. तर ह्याला मला न्याय हवा आहे. मला जर का न्याय नाही भेटला तर मी SP कार्यालयासमोर मी माझा आत्महत्या करून घेणार आहे.
आज तुळजापूर तालुक्यातील यमगरवाडी या ठिकाणी एक मातंग समाजाच्या कुटुंबावर एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. जवळपास शनिवारपासून त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात. पोलीस स्टेशनला या ठिकाणी काल रात्री यांचं म्हणणं जसं ज्याप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्याप्रमाणे न करता त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी व ठाणे अंमलदार यांचं व त्या गावगुंडाशी संगनमत करून या ठिकाणी किरकोळ असा हा गुन्हा दाखल केला आणि आम्हाला सांगितलं 10 दिवसाची वेळ द्या, आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. परंतु या माध्यमातून मला असं विचारायचं आहे, तुम्हाला नेमकं काय खैरलांजी घडवायची आहे का? काल रात्री तक्रार दिली म्हणून आज सकाळी त्याच्यावर हल्ला केला, त्याच्या पत्नीवर हल्ला केला. या ठिकाणी ते धाराशिव सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी ते ॲडमिट आहेत. मला असा प्रश्न पडतोय की नेमकं पोलीस त्या गुन्हेगाराला पाठीशी का घालते? त्या ठिकाणी असणारं ह्या आमच्या परिवार, आमचं जे समाजाचे जे लोकसंख्या आहे, जे लोक आहेत, ते फक्त मोजून एक 7 ते 8 घर आहेत आणि बाकीच्या पूर्ण ह्यांचं म्हणजे हे जे गुंडवृत्तीचे लोक आहेत यांच्यावर दबाव टाकून या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने ह्यांची भीतीसारखं जीवन झालेलं आहे.
जोपर्यंत या ठिकाणी यांना पोलीस संरक्षण होऊन त्या हरामखोरावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय धाराशिव जिल्हाधिकारी व SP कार्यालय यांच्यासमोर एक उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही करणार आहे. कारण गेल्या शनिवारपासून यांना चाल ढकल चाल ढकल करते पोलीस प्रशासन. नेमकं म्हणजे काय? प्रभारी अधिकारी म्हणतोय ह्यांचे नाही, आम्ही तक्रार घेतो, आम्ही तपास करतो. काल रात्रीच एक गुन्हा दाखल करून घेतला आणि आज सकाळी त्याला प्राणघातक हल्ला झाला. याचा प्रशासनाने, गृहमंत्र्याने, इथल्या पालकमंत्र्याने याची दखल घेतली पाहिजे. आमच्या हे दलित कुटुंबावर या ठिकाणी होणारा अन्याय थांबवला पाहिजे. अन्यथा आम्ही रस्त्यावर समाज उतरल्याशिवाय राहणार नाही.